सदा यंदा कलर चांगला द्यावा लागेल बरं का ग्रामपंचायतला, नाही तर लोक मागच्या वर्षी सारखे म्हणायचे कलर दिला आणि
हा.
वा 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 वा, हा दोन पार्ट्या चांगल्या बसल्यात.
गेला परत.
हा
आले बघ.
अरे बडी शेतीच आहे ना ती.
अरे बघून बसत जाय ना,
अंकुची दार असते तर काय झालं असतं आता?
काच आहे ती, दुर्बिणीनं काढावं लागली असती.
हा.
दे तिकडं, हा दे तिकडे ठेवून.
पुढं कसं ठेवा मग तिकडे ठेवायचं ना.
अबा तुला बघून वाचता येत नाही का?
अरे खायला खाल्ली असते आता बडशेप.
लय दोष मुसळा स्वभाव आहे सदा भाऊ याचा. हुमना हुमना स्वभाव.
हा हा.
काय भानगड जोडगोळी कसं काय इकडं आज माझ्या घरी?
गाडी लागत होती,
कोणती बैलगाडी? आता बैलगाड्या कोणी वापरते का?
कोणची गाडी लागती?
Motorcycle bullet.
Bullet काय लागती?
सासरवाडीला जायचं होतं डेपुटी, वजन पाडायचं होतं तिथे बायकोच्या घरी.
हा.
काय बुलेट सासऱ्याच्या अंगावर टाकीतो काय वजनाची? कशा लागत तुला बुलेट?
अहो इकडून फाट फाट करीत गेलं का लगेच छाप पडन ना, तिच्यावर वजन पडलं पाहिजे वजन.
अरे सासरवाडीवर वजन टाकायच्या नादात बुलेटचं वजन तुझ्या पडलं ना, नापा ठिकाणी मोडशी न्यावं लागेल हाडा दवाखान्यात.
नाही नाही, मी झेपीत अशा बुलेट लय.
बुलेट नाही भेटणार मला, तुझून जायचं बुलेट घेऊन, दुसरी गाडी घेऊन जातो बारकी माई.
हो डेपुटी, देणार राव. 4 महिने झाले बायको तिकडे आहे त्याची. एखादा संसार सुरळीत चालला तर काय होते तुम्हाला?
अरे मला पंचायत समितीत जायचं राव, यांच्या आड मोठ्या काय मारू आपलं
आयला बुलेट नेऊन बाईक होईन का?
हा येईन येईन.
कस काय?
कस काय म्हणजे वजन पडणार आहे.
अरे बुलेटचं नाही तेच वजन पडलं पाहिजे.
हे
बुलेटच्या वजनावर बाईक आल्या असते तर डेपुटी तीन नसतं गेलं का?
साधा तू बी नाही कुठं चालला काय कळत नाही. तुझं लक्ष सांग, तुझं लक्ष आलं का हे बुलेटचं हे करायला चिंगून द्यायला यो बुलेट महाग, आपण वजनात जाऊ हे करू.
हा
आणि याची सासरवाडी जवळच आहे ना, तिकडून बी चक्कर मारायची असन.
हा, म्हणजे तिकडून चक्कर मारून आणायची.
हा दोन्ही कामं होते आणि याच्या सासरवाडी पैसे गेलो योग येणार असे.
तुम्हाला वाटतच नाही द्यावा म्हणून बुलेट कायमच.
धर नको लय माकलाच्या करू आणि नीट गाडी आणा.
हा
हा, जा पळ
मी मागेच बसणार आहे बुवा आता मग.
चल श्यामे.
हा, आणि नीट बसून बघ.
आणि लवकर या बरं का, मला संध्याकाळी परत बाहेर जायचंय.
हा
तुला सांगू का सगळ्या जादाचे श्याम्या चॅप्टर जाल्याला काय कळत नाही, जाण्यात पिंगून देतो येऊ.
श्याम आहे ना.
गायबानाचे राव तू खरं
गायबाना कसला श्यामराव.
मग.
अहो मला वाटलं भेटन, आणि असं बी मला लय भेटायची इच्छा झाली होती तिला.
अरे पण विचारायचं ना हाय का नाही इथं? हा
विचारायचं त्याच्यात काय, इच्छा झाली म्हणल्यावर यायला पाहिजे का नाही भेटायला बायको.
आपण किती उलटा कुठाना झाला आता सांग बरं मला. 60-70 किलोमीटर आलो आपण, हा बायकोला भेटायचं म्हणून, आणि बायकोच नाही घरी, काय उपयोग झाला?
माहित नव्हतं मला आहे म्हणून घरी.
अरे पण फोन करायचा, सुविधा निघल्यात आता.
बरं जाऊ दे आता चल.
बरं मी काय म्हणतो, पैसे किती घेतलेस?
काय काय करायचं तुला पैशाचं?
अरे तसं नाही, आपल्याकडे एवढी मोठी गाडी आहे, विचारलं तुला किती घे?
1000 रुपये.
1000 रुपये आहेत ना?
हा.
एक काम करू, अरे बघ, हे काम नाही झालं ते काम नाही झालं, मध्ये हॉटेलवर जाऊ दोघात मिळून एक 90 हाणू.
नाही नको भाऊ, 90 कुठं पितो, राहू दे.
त्याला काय 90त काय कळणार नाही कोणाला.
अरे गाडी डेपुटीची गाडी नाही.
असू दे ना मग, आपलं हळूहळू जाऊ. कर कर चल 90 चल,
90च फक्त.
विषयच नाही. हा 90 म्हणजे 90. मजा आली.
हा 90 90 म्हणता, दोन दोन क्वार्टर आणले राव का?
आपलं कोर्टात लय मोठा आहे.
हा
हे बघ, मला काही गाडी चालता येत नाही, तू चालव
हा मला गाडी चालित येत नाही पण मीच चालितो.
चालेल मग.
हा चालितो बस.
बसू का?
हा
हळू चालेल, मला काही येत नाही.
मला येत नाही, मीच चालितो.
हळू हळू.
ए यार, काढला नुकसान भरून दे, नुकसान भरून दे.
अहो तुम्ही मध्ये घुसले तुम्ही.
इकडे रे, इकडे गाडी, गाडी घ्या, ही गाडी लावून घ्या ही.
अहो तुम्ही घुसले मध्ये इकडं.
मी नाही घुसलो मध्ये, तुम्ही पेलेले आहेत, तुम्ही पेलेले पेलेले आहेत तुम्ही, वास येतो यांचा.
आम्ही कसले पेलेले आम्ही आम्ही आमच्या साईड ना, तुम्ही तुमची साईड बघा ना.
घ्या गाडी ही तिकडे, ही गाडी घ्या तिकडे, गाडी घ्या.
अहो तुमची साईड बघा ना तुम्ही. गाडीला हात लावू नका.
भरपाई द्या 10,000, 10,000 भरपाई द्या.
गाडीला हात लावू नका.
हे घ्या गाडी घ्या तिकडे,
गाडी घेतली
अहो गाडी गाडी कस काय घेता आमची?
गाडी घ्या तिकडे,
घ्यायला गाडी
घ्या तिकडे गाडी,
गाडी कस काय घेता आमची? गाडी गेली झालं तू. ए भाऊ मारलं काय?
घ्या,
मारलं काय? मारलं काय? गाडी घेतली आमचे. गाडी घेऊन आमच्या आम्हाला मारली झाले.
घ्या गाडी तिकडे.
अरे काय माणूस राव, काही झालं ना तरी 10,000 रुपये मागतून गाडी ठेवून घेतली आपली.
अरे गाडी कुठे माझी?
हे तुझं
तू सांग, तू सांग ना.
ए झुल्या बोल ना, सकाळी तू घेऊन गेला ना, फाटूर लावली मग
फाट्यावर फाट्यावर घेतली.
काय झालं डेप्युटी, आमच्याकडून एका गाडीला धक्का लागला. त्या गाडीला काही झालं नाही बरं का, पण
हा
कोणाला धक्का लागला?
एक गाडी होती
माणसाला
हा हा,
त्याला धक्का लागला गाडीला, ती गाडी पडली उलशी. तर ते आमची काही चूक नव्हती, आम्ही आपलं चाललो होतो हळू, पण ते तेच आडा घुसला आणि म्हटला द्या 10,000 रुपये. म्हटलं पैसे नाही, गाडी देते. म्हटलं गाडी लाव, पैसे दे 10,000 रुपये तरच गाडी दे. हा
अरे तुमच्या तोंडा फोडायला पाहिजे. कुठं लावून घेतली गाडी?
मॅन त्याला एका बुक्कीत हाणला फटाफट फटाफट
इकडे बस बस, मला सांग गाडी कुठं लावली. बस, त्याच्यामुळे तुला गाडी देत नव्हतो मी.
वाचला तो.
बस ना,
श्याम बस श्याम
बुलेट मध्ये भलता माझा जीवन, तीच गाडी तुम्ही तिथे उपकार केले तुम्ही बसायला तुम्हाला.
थांबा बस मला
बस.
या इथे इथे डेपुटी, आपली गाडी.
इथं आहे का?
हा, आपली गाडी. ये यो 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 माणूस आहे बाई, यो. काही झालं नाही तरी पण अहो, मग आम्हाला हाणामार केली, गाडी हिसकून घेतली आपली.
बरं उतरा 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 उतरा. नमस्कार. काय झालं?
तुम्ही मिटायला आले काय?
मिटायला नाही गाडीच, आमची गाडी कम लावून घेतली तुम्ही?
गाडीचं नुकसान झालंय, धडकलेत मला.
अहो पण धडकले, काय नुकसान झालं गाडी तुमचं एवढं?
बघा नाही काय हे बघा, इथं नुकसान झालंय, हे बंपर बिंपर सगळे हिशोब आपले केजे ते 10,000.
अहो पण एवढं काय नाहीये, थोडंफार आहे ते.
डेपुटी, आमची चूकच नाही, आम्ही आपलं सरळ चाललो, त्यांनीच मध्ये गाडी घातली.
नाही नाही, मी इंडिकेटर देऊन वळत होतो, हे जोरात आले, पेलेले आहेत हे.
गप्पस तुम्ही, गबसा दोघं गबसा. एक काम करा, तुम्ही शोरूमला घ्या गाडी, काय खर्च असेल ते देतो मी.
इथं 10,000 द्यायचे आणि मग गाडीला हात लावायचा तुमच्या, तशी न्यायची नाही गाडी.
अहो काय आडमुठेपणा आहे तुमचा, एवढ्या एवढ्याला 10,000 रुपये तुम्ही तर माणसाला फसायला लागले मग.
तशी न्यायची नाही म्हणजे
तुम्हाला मला 10,000 इथं द्यायचे असले तर द्या, तशी गाडी
नाही, अहो केस करा तुम्ही, केस करा, करा केस तुम्ही का
कोणावर केस करा, कोणावर केस करा, कोणावर केस करा, केस माझ्यावर होईन, गाडी माझी आहे.
मग होते ना, मग त्याला काय होते, नुकसान झालं नाही काय नाही, 10,000 मागत ते आपल्याला.
दाताड पाडीन तुझं, गाडी घेऊन आले आणि मला होतं नुकसान झालं नाही, बाहेर केस करा.
तुम्ही करा केस करा तुम्ही, हे गाडी चालत होता.
10,000 द्या, इथं 10,000 द्या.
हा, 10,000 मिळणार नाही तुम्हाला, तुम्ही केसच करा.
अहो पेलेले आहेत हे,
काय पटत राव तुम्हाला, 10,000 रुपये घ्या, हे बरोबर आहे का?
लागते ना 10,000 लागते ना त्याला.
तुम्ही ए घाबरा तू, घाबरा, कसली केस करायला लावली?
अहो केस करा तुम्ही, केस, गाडी नाही द्यावं लागत.
आम्ही ज्यादा दारू प्यालाय.
गप तुम्ही गप. एक काम करा, तुम्ही ना 5,000 रुपये घ्या, थोडं आहे का माझं?
नाही होत नाही, नाही होत, नाही नाही,
हो सांगा ना त्यांना राव, एवढी गाडी द्यायची.
डेप्युटी तुम्ही ना घाबरू
अहो, गाडी दुसऱ्याला ठेवलं होतं.
नुकसान झालं
नका, पोलीस स्टेशनला आपल्याला ओळख आहे, तुम्ही करा केस, करा केस करा.
ए भाऊ, ए भाऊ, हात जोडतो, गप ना, मला बोलू दे ना त्यांच्या संग. अरे धडकून ठेवली ना गाडी तो,
नाही होणार.
आम्ही नाही धडकले, तेच मध्ये आले.
बस गप.
त्यांना उभा राहताय ना, एवढे पेलेले आहेत ते,
बरं एक काम करा, आता तुम्ही लय आडमुठेवणी करू नका. हे बघा सोयरे, तुमचे 10 राहू द्या आणि माझे 5 राहू द्या, 7,000 रुपये देतो, मिटून टाका.
जमणार नाही. पुरे 10 द्यावं लागतील तेव्हा गाडीला हात लावायचा, गाडीला हात लावायचा नाही तसं.
तुम्ही राव नाक लोकांनी हे करू राहिले राव, उगाच अडवणूक करू राहिले, एवढं एवढं लागलं असतं एवढे पैसे.
द्यायचे असले तर द्या, नाही जमणारच नाही, जमणार नाही, जमणार नाही, जमणार.
बरं काढा, चला देतो 10,000 रुपये.
टाका या क्यूआर ला.
अहो माणसं आहेत बरं का, दगडाच्या गाठी पडतात, आपण माणसं आहेत.
हा असू द्या, असू द्या, असू द्या.
असू द्या असू द्या, आता तुमची चूक नाही ना, आमच्या माणसाची चूक आहे ना, ते पियालेले आहेत त्याच्यामुळं.
आले आले आले, ठीक आहे.
आले ना, बरं झालं इथे भेटले, परत भेटू नका.
चावी
चावी द्या, अशा अडवणूक कामाची नाही.
मग काही गरज नव्हती 10,000 द्यायची तुम्हाला.
काय अडवणूक आहे पेरणाऱ्याला, गाडी देता तुम्ही ना, अडवणूक आहे.
जाऊ द्या, चुकला आमचा आता.
अहो केस करून द्यायची होती तुम्ही.
तू ती गाडी तुम्ही घ्या आता बरं का, आणि मी बुलेट घेतो. नीट चाल सिंग तू त्याला त्याचा पेर बसतो,
मी चालतो मी.
मी मी मी
तू चालू जा जा, हे तर चावी त्याची. आणि माझ्या पुढे चाला, माझ्या पुढे चाला, तिकडून.
डेपुटी.
होय चाल, गाडी घे डेपुटी. सकाळी नको गाडी घेऊन जा म्हणत होतो मी तुला, नालाय का लोकांना 10,000 रुपये घालायला लागलो तुमच्यामुळं.
तुम्ही घाबरत तुम्ही, मी म्हणलो पोलीस स्टेशनला ओळख आहे, माई केस करून द्या.
चल, अरे चल ना, तर मिटलं ना, कमून वाढितो
त्या गाडीचा बंपर घ्या, त्या गाडीत बंपर घ्या, भागारामध्ये इकडं आपण.
पुढं वा, वा पुढं.
धर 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 त्याला, धर धर त्याला, धर त्याला, धर.
अरे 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 ए, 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 थांब.
काय रे, अहो धर गेलं तरी आम्हाला.
काय आलं काय आलं काय आलं काय आलं काय आलं?
अगं, फटक्यात केस लाल करीन.
ए दादा, हाणू नको ना तू.
अरे थांब ना, थांब ना, गपला. काय झालंय काय नेमकं?
काय आपली टाकी म्हटली.
कस काय, कोणाची चुकी आहे?
झाली माझी चुकी झाली. तुमचा काय खर्च असेल मी ते देतो ना. तुम्ही लय डायरेक्ट हाणायला आणि मारायला लागले राव.
डेपुटी चांगला चान्स आलाय आपले. आता 10 गेलेत ना, आता आपण 20 घेऊ. त्यातले 5 झालेला, 5 मला. ए काढ 20, काढ 20.
ए बस ना का, तुम्हाला काही लागलं नाही ना?
नाही, मला नाही लागत.
कस काय तुम्ही बघायचं ना, बघून चालायचं जरा थोडं.
जाऊ द्या, झाली चुकी माझ्याकडून.
बरं जा तुम्ही, जा तुम्ही, चला
जा तुम्ही.
जाऊ दे ना. काय साडेसाती लावतो माग, हळूच जा पाहुणे.
डेपुटी असं कुठं असतं का राव? ते नाही आपल्याकडून 10,000 घेतले आणि आपण आपली चूक नाही तरी तुम्ही सोडून दिले त्यांना.
अरे लोकांनी फसवलं म्हणून आपण दुसऱ्याला फसायचं का? थोड्याफार चुका होत असतात, आता थोडंफार खर्चटत असतं. मग त्यांनी 10,000 रुपये घेतले, मग याच्याकडून 20,000 घ्यायचे का? म्हणजे लुबाडा लुबाडी आहे की नाही? अरे दारू पिऊन गाड्या चालू नका, तुम्हाला सांगतो मी नालायक हो. हा या अशी त्याच्यामुळे लोक तुम्हाला लुबाडीत येत. आता याला जर लुबाडलं असतं त्याला किती तळतळ वाटली असती. आपले 10 गेले, आपल्याला किती तळतळ वाटली? चुका होत असतात कोणाकडून बी.
खरे डेपुटी तुम्ही
हो खरं आहे ना? तुम्ही जर पाय पाय निघायचं, चला निघा पाय पाय, जा पाय पाय तुम्ही साडेसाती जा.
घेतो ना गाडी डेपुटी.
अजून काहीतरी कुठे करू, मी सदाला बोलतो, जा जा, मी येतो, मी गाडी घेऊन.
जा, मी येतो घेऊन गाडी, तू जा.
आणि परत अरे जा ना, नीट जा वाटाने. सदा कुठे आहे रे? फाटो रे का? एक काम कर ना, खाली ये ना इथं ते वडापाशी. अरे काय भाऊ, ज्या आलं त्यांनी गाडी ठोकली होती, ते आणायला आलो होती, परत गाडी ठोकली. हा ये फक्त न्यायला ये, ये लवकर, वाट बघतोय.
ए बेने काय खात रे चाबार चाबार नुसतं?
हा.
कुठं ने?
हा, रातची उरलेली.
मला नको, उपास धरलाय मी आज.
उपास धरलाय? कधीपासून उपास धरलाय रे?
आजच पाहिलंय, धरलाय खास व्यक्तीसाठी.
हा होय.
बघू. आणि तू जरा कमी कर ना, किती पितो रे?
मला शहाणपण शिकायला लागला काय? रात्री तूच माझ्यासोबत नव्हता का?
गप ना, बायको ऐकन ना.
असं म्हण ना मग.
मग
अहो चला बरं जेवून घ्या.
जेवायला?
मग स्वयंपाक झालाय.
अरे देवा, तुला सांगायचं विसरलो बघ मी. आजपासून उपास धरलाय मी.
उपास?
हा पहिलाच हे 5 उपास धरायचे तसे मला.
हा.
पण मग आता साबुदाणा नाही भिजवला मी.
मग जाऊ दे ना, दुपारी कर ना. तसं उपास म्हटलं का जरा कमीच खाल्लं पाहिजे.
बरं ठीक आहे, आता घालते मी साबुदाणा भिजायला.
हा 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 भिजू घाल.
हम्म,
हा दुपारी खाईन मी.
बरं बरं ठीक आहे.
हा हा चालेल.
उपास धरल्या चांगला असता.
हा मग शरीरासाठी बी आणि काही गोष्टी मनोकामना पूर्ण व्हायसाठी लागतच, खरंय की नाही?
हा.
काय वहिनी, काय करता?
काय नाही, आज इकडे कुठं चक्कर?
बघा आता रोज साधा कादा येत नाही का मी इकडं? <laughs>
आपल्याला दुसरं कामच काय?
काऊन वाळू घातले ते तांदूळ?
ही लय पंचायती तुम्हाला. अहो त्याचे ना इडली करतात, डोसा करतात, पापड करतात. आता पापडच करायची तयारी चालू आहे म्हणून ते वाळू घातले.
हा वय, पण एकच करताना काहीतरी पापड नाही ते इडली.
हा सगळं करता येतं त्याचं. लईच पंचायती बाबा, काय करता आणि कसं करता आणि कशाला करता. बरं तुम्ही आले कशासाठी ते सांगा.
आलो कशासाठी म्हणजे बाता आणायला आलोय.
जेवण झालं का?
तुमचं झालं का?
अहो मला आज उपवास आहे.
कोणत्या देवाचा उपास आहे आज?
असं विचारत नसता, आम्हाला जोडीने उपवास धरायला लावलेला आहे.
अयो जोडीने
हा म्हणून उपवास पकडलेला आहे. मग आता फराळाचं करू थोड्या वेळाने, आहे की नाही? त्यांनी केलं का मग मी करणं असं म्हटलं.
हा का?
हा
बाबू ते श्याम्याने उपास धरलाय आणि ह्यानी उपास धरलाय. माझा पत्ता कट व्हायच्या मार्गात दिसतोय.
काय हो? काय म्हटले का तुम्ही आता?
कुठं कुठं काय मी म्हणलं आपल्याला इडली केली तर बरं होईल खायला.
ओ मला उपवास सांगितलेलं कळतं का? ते पापडासाठी ठेवणार आहे मी, जा तुम्ही.
मग आज वार कोणता आहे?
बुधवार आहे.
बुधवार आहे का?
हा
चला येऊ का मग?
हा जा.
इडली केली तर बोला मला. वहिनी, अ वहिनी.
काय हो जालू,
काय नाही काय नाही, बस खाली.
लय ऊन तापायला लागलंय नाही का?
शामराव आहेत का?
नाही, बाहेर गेले.
बाहेर गेले ना, बरं झालं भाऊ.
हा, का बरं, काय झालं?
काय नाही, मला तुम्हाला एक सांगायचं होतं.
काय सांगायचे?
काय सांगायचं म्हणजे, शामरावनी आणि सुगंधानी ना उपास धरलाय जोडीनं.
जाऊ द्या ना मग, धरू द्या, मला माहितीये त्यांनी उपवास धरलाय ते.
त्या दोघांनी जोडीने उपास धरलाय. ते कशासाठी माहितीये का? आडी अडचणी दूर व्हावं म्हणून. ती आडी अडचण कोणी माहितीये का? ती तुम्ही.
काय बाई,
काय बाई <laughs> करतात. शामरावचे उपवास मोडा, नाही तर सुगंधाबाई ना घरात येईन. हा, नाही तर लय अवघड होईन.
येऊ दे आता त्यांना संध्याकाळी, संध्याकाळी नाही आत्ताच येऊ दे. आले का पहिली भाकर खायला घालते.
हा,
कसे उपवास धरतात ना तेच पाहते मी.
पण त्यांना माझं नाव नका सांगू हा, मी सांगितलंय म्हणून. माझं नाव आहे ना गुपित ठेवा, CRD सारखं.
हा जालू भाऊ, मी तुमचं नाव सांगणारच नाही, पण उपवास कसे धरतात ना तेच पाहते मी.
हा,
आणि कसे मला घराच्या बाहेर काढतात त्यांचा उपवासच मोडते.
उपवास जर नाही ना मोडला तर तुमचं प्रपंच सगळा मोडून जाईल.
नाही नाही, येऊ देच फक्त, पाहतेच मी.
हा, चला येऊ का मी?
या, आणि जिथं कुठे दिसले ना तर पटकन सांगा म्हणा बोलावलंय.
पण माझं नाव झाकून ठेवा, सांगू नका.
हा, अजिबात सांगणार नाही.
चला येतो मग.
हा.
सुरेखा, अय सुरेखा, झाली का ग खिचडी? अयो.
काय म्हणता?
झाली का खिचडी?
खिचडी बिचडी काय नाही, उपवास मोडायचा आणि सरळ भाजी भाकर खायची.
भाजी भाकर खायची?
हा,
येडी बिडी झाली काय तू? हा, एक तर पहिल्यांदाच उपवास धरलाय मी, 5 उपवास तर करू दे मला.
काही उपवास बिपवास करायचा नाही, सरळ भाकर खायची.
तुला कसं समजत नाही? अरे काही ते माझा संकल्प असेल म्हणून तर धरलाय ना 5 दिवस उपवास मी आता. तो
कसला संकल्प आणि काय संकल्प? हा,
ते झाले सांगा ना तुला मी, आता कसं काय सांगू?
काय झालं बिल्यावर नाही, कोणासाठी धरलाय उपवास तुम्ही?
ए येडं नको करू, चल तू खिचडी बनवून दे मला, चल.
काय खिचडी बिचडी भेटणार नाही तुम्हाला, सरळ भाजी भाकर खायची आपली मुकाट्यानं.
सुगंध, आवरले काम?
हा हो, आत्ताच आवरले.
झालं जेवण बिवण?
जेवण कशाचा उपवास आहे मला आज.
होय, मी पण उपवास धरलाय आज.
हा असं होय, जरा खा मग चिक्की.
अरे वा, हे खरंच आपण बाया माणसाची कमाल म्हणावं लागेल, किती उपवास धरतात त्या. आम्ही आज एक दिवस धरलाय उपवास, तर कसं तरी झालंय मला.
हा ना,
हा, त्यात सुरेखाला मी सांगायचं विसरलो खिचडी कर लवकर म्हणून, म्हटलं कर दुपारी तर दुपारी, हे की नाही?
आज नेमकं मी पण खिचडी केलेली नाही, नाही तुम्हाला म्हटलं असतं खाऊन जा म्हणून.
नाही जाऊ दे, चक्कीने भागा ना आता माझा थोडा वेळ, आहे की नाही?
हा ना, तेवढ्याने होईन का पण तुमचं?
हे मस्त आहे.
चांगले ना?
हॅलो वहिनी, कुठे आहेत तुम्ही? अहो इकडं बघा कशी जोडीने चक्की खाते. त्यो तिला घास भरीते आणि ती त्याला. मस्त उपास सोड राहिले, खाऊ धरू राहिले तिथं. हाल पाटक्याच्या ठेवू का? <laughs> आवाज बी बोबडी वाळायला लागली होती भाऊ, सांगता सांगता.
खिचडी करणार आहे की नाही?
नाही हो, आता कुठे एकटीसाठी खिचडी करता उपवासाला, जीवावर येत.
हा ते खरंच आहे म्हणा.
मस्त चाललंय ना इथं तुमचं, गुलू गुलू एकमेकाला भरवणं खाणं. हा,
ए काय बोलते तू काही बी?
घरी मी उपवास सोडायला सांगितला, उपवास मोडा, हा तर इथं येऊन बसले उपवास मोडायचा नाही म्हणून तुम्ही, नाही का?
उपास काय मोडून मी उपास धरलाय तर
हा, उपवास धरणारच ना, जोडीने उपवास धरलाय म्हणजे उपवास धरणारच तुम्ही, उपवास कशाला सोडणार आहे तुम्ही?
अगं
जोडीनं म्हणजे आता?
तुम्हाला माहिती ना तुम्ही उपवास कशासाठी धरलाय? मला घरातून काढून देण्यासाठी उपवास धरलाय तुम्ही दोघांनी जोडीनं.
ए सुरेखा, तू काय येडीबिडी झाली का काय?
अगं
मी माझा माझा एकटा उपवास धरलाय, तिने तिचा धरलाय, मला काय माहितीये?
मला ते काही सांगू नका तुम्ही,
अगं सुरेखा, झालं काय? मी माझ्या नवऱ्याने जोडीने उपवास धरलेला आहे बाई.
असं होय?
हा
अगं तिने त्यांच्या जोडीने उपवास धरलाय, मी माझा उपवास धरलाय, काय संबंध याच्यामध्ये सांग बरं?
मला ते काही सांगू नका. तुम्ही तुमच्यासाठी उपवास धरलाय ना, तुमच्यासाठी उपवास धरलाय तर मी एक काम करा, उपवास मोडा, मोडा उपवास तुम्ही.
म्हणजे तुला मोडल्याशिवाय तुला खरं पटणारच नाही, नाही का?
हा दर खा पोटाने.
नाही पटणार मला खरं.
दे दे दे,
हा दर हा.
हा खा.
हो.
खाल्ले फुटाने, मोडला उपवास. हा, अगं हेडांबा, तुझ्या तब्येतीसाठीच उपवास धरला होता मी, त्यो माझ्यासाठी नव्हता धरला. मला एक जणांनी सांगितलं होतं 5 बुधवार धर म्हणून.
शिट, यांनी माझ्यासाठी उपवास धरला आणि मी.
निघ. डोक्याला ताण नाही तर ताण आहे बाई नुसता.